आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
सध्या देशांमध्ये ईव्हीएम मशीनविषयी बरेच तर्कवितर्क सुरू आहेत. सर्वसामान्य जनता संभ्रमात आहे. महायुतीने विधानसभेत मुंबईसह राज्यभरात एक हाती सत्ता मिळवली आहे. अनपेक्षित निकाल लागल्यानं विरोधकांनी ईव्हीएम घोटाळाविषयी तक्रारी सुरू केल्यात. या संदर्भात डोंबिवलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ईव्हीएम घोटाळाविरुद्ध सह्यांची तीन दिवसीय मोहीम राबवण्यात आली आहे. डोंबिवली पश्चिम शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांनी द्वारका हॉटेल, दीनदयाळ रोड, स्टेशन परिसर व शहर शाखा या तीन ठिकाणी सह्यांची मोहीम राबवली आहे. यावेळी उपशहर संघटक संजय पाटील, विभाग प्रमुख राजेंद्र सावंत, विधानसभा अधिकारी आदित्य पाटील, शाखा प्रमुख राजेश पाटील, शाखा प्रमुख अर्जुन मोर्या आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. खरं तर महाराष्ट्रभर ज्या पद्धतीने ई व्ही एमचं चाललं आहे, त्याचमुळे या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अख्ख्या देशामध्ये याची चर्चा आहे. त्या अनुषंगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शहरप्रमुख म्हणून मी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शहरप्रमुख म्हणून मी आज या शहरामध्ये डोंबिवली शहराच्या वतीने एक यांच्या विरोधात, ई व्ही एमच्या विरोधामध्ये मोहीम छेडलेली आहे आणि या मोहीममध्ये सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन आपण ते सह्याची मोहीम राबवत आहोत. आज सकाळपासून बघतो तर चिक्कार लोक येत आहेत, संवाद साधतायत, बोलतायत किंवा हे जे झालं ते चुकीचं झालं आहे. न्याय काय निर्णय देईन यापेक्षा जनता काय निर्णय देईन याकडे आमचं जास्तीत जास्त लक्ष आहे आणि त्याच पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे. आम्ही संघर्ष करत राहणार. बाळासाहेबांनी शिकवलेली आम्हाला जे ज्ञान आहे ते आम्ही तसंच सदैव ठेवणार आणि काम करत राहणार.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.